कर्जतच्या टेंभरे आंबिवली गावातल्या शांत पहाटेला अचानक गुन्हेगारांनी धडक दिली. Riverwild Sanctuary and Charitable Trust या फार्म हाऊसचं लोखंडी जाळं फोडलं गेलं आणि काही मिनिटातच मौल्यवान विदेशी पक्ष्यांचा किलबिलाट थांबला. 9 आफ्रिकन ग्रे पॅरेट्स, 2 ब्ल्यू गोल्ड मकाव, एक स्कारलेट मकाव असे दुर्मिळ पक्ष्यांसह महागडी उपकरणं अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. मुद्देमालाची किंमत तब्बल 12 लाख रुपये. घटनास्थळी CCTV बंद असल्यानं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. पण इथे सुरू झाला कर्जत पोलिसांचा थरारक पाठलाग. तांत्रिक तपास, गुप्त माहिती आणि सततचा शोध. अखेर सुगावा लागला की चोरटे दक्षिण भारतात गेले आहेत. पथकानं चेन्नई गाठलं, सापळा रचला आणि धाडसी कारवाई करून आरोपींना पकडलं. जेरबंद आरोपी अनिल रामकृष्ण जाधव, वय वर्ष 29, राहणार वडवळ खालापूर. राजेश सिंग माही उर्फ समशेर सिंग, राहणार दिल्ली. या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोघांच्या तावडीतून सर्व विदेशी पक्षी आणि उपकरणं जैसे थे हस्तगत करण्यात आलेत. जप्त मुद्देमालापैकी 12 मौल्यवान विदेशी पक्षी, गोल्ड मशीन, स्कॉश मशीन आणि अन्य उपकरणं याची एकूण किंमत 12 लाख रुपये. आरोपींना न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. ही धडक कारवाई रायगड पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, निरीक्षक संदीप भोसले आणि त्यांच्या पथकानं केली आहे. अधिकारी राहुल वरोटे, किरण नवले, सुशांत वरक, समीर भोईर यांच्या मेहनतीमुळे आंतरराज्य गुन्हा उघडकीस आलाय. चोरी थेट कर्जतची, पाठलाग राज्यांच्या सीमा ओलांडणारा आणि शेवटी चेन्नईत पकडले गेलेले आरोपी. ही कहाणी एखाद्या क्राईम थ्रिलर चित्रपटालाच साजेशी आहे. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.